3:30 मॉर्निंग आहे. 3:30ला आम्ही जस्ट चालू केलं चालायला. पुढे लवकर जातोय कारण की आमचा मुक्काम माळशिरसपासून पुढे 8 किलोमीटर खुडूसला आहे. त्यामुळे आम्ही गोल रिंगणात थोडा वेळ थांबू, दुपारी जेवण करून परत डायरेक्ट माळशिरस असा प्रवास असेल. माऊली दुपारीचं जेवण गोल रिंगण जिथे सदाशिवनगर आहे तिथे करतात. थोडंसं रिंगणाची थोडीशी म्हणजे फोटो दाखवेन, व्हिडिओ वगैरे. आम्ही थांबत नाही जास्त वेळ रिंगणामध्ये. आता आपण आहोत सदाशिवनगर गोल रिंगण. माऊलीच्या सोहळ्यातलं पहिलं गोल रिंगण आज भरणार आहे दुपारी. माऊली इकडे ते जेवताना गोल रिंगण असतं. आता आपण आहोत गोल रिंगणामध्ये. गर्दी कमी वाटते कारण की बऱ्याचशा दिंड्या या नवीन फ्लायओव्हरमुळे मधी गॅप नसल्यामुळे ती डायरेक्ट गेल्यात बाहेर. आम्ही पण पुढे गेलो आणि पुढून परत मागे आलो चालत 10 मिनटं. रस्त्याचं खरंच काम चांगलं झालं, भरपूर चांगलं काम झालं. आता आपण रिंगणात आणि आता सगळेजण मजा करतात, फुगड्या घालतात, लोक धावतायत, तुम्हाला बघता येईल दिंड्या चालल्या आहेत. हे मधलं जे गोल आहे त्याच्यातून धुवाळा लावतो. दोन्ही साईडला लोक ज्ञानोबा तुकाराम माऊली तुकारामचा गजर चालू असतो दोन्ही साईडला. इथे बसतात लोक. मग तुम्हाला इथे आल्याशिवाय कळणार नाही, नुसतं याच्यामध्ये दाखवून तुम्हाला काय कळणार नाही. तुम्हाला वाटेल हे काय करतात, म्हणजे आल्याच्या नंतर इथे वारा लागतोय छान गार थंड, मजा येते. आता आपण आहोत रिंगणाच्या जागेवर. इथे माऊलीची पालखी, माऊलींची पालखीमध्ये थांबवली जाते. चारी साईडने सगळ्या दिंड्यांची पताकेकरी, जेवढ्या नंबराच्या दिंड्या त्यांचे सगळे पताकेकरी एकत्र होतात. सगळे पखवाज दोन चारी बाजूने उभे असतात. सगळ्या दिंड्यांचे विणे एकत्र येतात, सगळ्या दिंड्यांचे टाळकरी एकत्र येतात, सगळ्या दिंड्यांच्या तुळशीवाल्या बायका एकत्र येतात. असा हा पूर्ण समूह इथे एका साईडला असतो आणि ज्ञानोबा तुकाराम माऊली तुकारामचा गजर एकदम जोरदार चालू असतो. भरपूर धमाल असते. तुम्ही एकदा टीव्हीवर एकदा बघा प्रॉपर, किंवा यूट्यूबला पण सर्च करून बघितलं तरी चालेल. हा वारकरी संप्रदायाचा माज आहे, सरळ भाषेत सांगायचं तर. वारकरी संप्रदायाचं बघायचं असेल, तुम्हाला मजा बघायची असेल तर या दिंडीला या, वारीला या, भरपूर मजा येते. आमची दिंडी बसली आता आणि आता रघु दरवेळीप्रमाणे मटकून मटकून नाचणार आहे. नाचरे करत सागर म्हणून नवीन पोरगा पखवाज वाजवायला. मोऱ्यांना बाकीच्या वेळेला बसता येत नाही, पायात दुखतं. आता बघा कसे नाचतात, बघा ते बघा, फुगड्या पण घालतात. हीच मजा आहे, हीच ताकद आहे या माऊलीच्या रिंगणाची, माऊलीच्या गजराची, या वारीची. की संत माणूस पण जलद होतो, त्याला एक वेगळी अनुभूती येते, अंगामध्ये उत्साह संचार.